ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपण ऐकणार आहोत की जे आजकाल समजा सोयीरपण जमवतात, पाहुणे मुला मुलींसाठी पाहुणे येतात, मग त्यांचं मुलगा कसा आहे, काय आहे याविषयी आपण माहिती घेत असतो आणि बऱ्याच वेळेस आपली फसवणूक होते. पण पूर्वी मुलांच्या घराची परीक्षा कशी घेतली जायची, एक किस्सा सांगणार आहे तुम्हाला मी, खूप चांगला आहे तो आणि तुम्ही जरूर ऐका. कारण मुलाकडचे घरातील मंडळी कशा प्रकारे जेणेकरून आपल्या मुलीला तिथे त्रास होणार आहे का नाही का, काही मुलीकडून चुकलं तर ते काय करतील, लोक समजावून घेतील का नाही, हे पाहण्याची एक पद्धत एका बाईने केली. ती कशी ती आपण ऐकणार आहोत. तर चला तर पाहूया आपण ती किस्सा. तर एक बाई होती आणि तिचे मिस्टर वारलेले होते, त्यामुळं सर्व जबाबदारी, लेकरांची जबाबदारी ही तिच्यावर होती आणि तिला एकुलती एक मुलगी होती. त्यामुळं ती खूप विचार करायची त्या गोष्टीचा की आपली एकच मुलगी आहे आणि आपली मुलगी सुखी असावी तिच्या घरामध्ये. कारण बऱ्याच वेळेस आपल्याकडून तिला काही शिकवण्यात आलं नाही, लाडामुळे स्वयंपाकाच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी आपल्याकडून झाल्या नाहीत, तर जेणेकरून तिला सासरी गेल्यानंतर तिथे त्रास होऊ नये आणि त्रास करू नये, तिथले लोक समजावून घेणारे असावेत असं तिचं म्हणणं असायचं. म्हणून ती काय करायची, सासरकडे म्हणजे मुलीकडे जी जिथं मुली द्यायची मुलगी द्यायची त्या मुलाकडील मंडळी कशी आहे ही पाहण्यासाठी एक युक्ती वापरायची. ती युक्ती अशी होती, मुलीला पाहण्यासाठी समजा पाहुणे आले, तिच्याकडे जर पाहुणे आले तर ती काय करायची, समजा मुलगी दाखवण्यापूर्वी मुलीचं पुढचं जे प्रोसेस काय करायची, पूर्वी त्या पाहुण्यांना जेवू घालायची मुद्दाम म्हणून, कारण ते म्हणायची नंतर आपण मुलगी पाहण्याचा प्रोग्राम करूया, अगोदर आपण जेवण करूया, जेवण करून शांत व्हा, हा नंतर आपण पुढचा विषय घेऊया. म्हणून ते जेवण बनवायची व्यवस्थित. परंतु त्यामध्ये एक एक दोन पोळ्या हे मुद्दाम करपलेल्या करायची, मुद्दाम मुद्दाम करायची. आणि ते सांगाय म्हणजे मुलीनं केलाय असा स्वयंपाक, ती स्वतःही करत असे पण मुलीनं केलाय स्वयंपाक असं कळावा. आणि बाकीच्या जी चपात्या पोळ्या आहेत त्या व्यवस्थित चांगल्या भाजायची, सगळं व्यवस्थित करपू न देताही, पण दोन तीन पोळ्या तशा पद्धतीनं करायची. आणि मग जो वाढायची, पण त्या ताटावर काय करायची, जी पोळ्याची जी आपण कोरबल असे तुकडे करतो ना, चार तुकडे करतो, त्या वरल्या कडीला एक कोरबर तुकडा वरल्या कडेला करपल्याला तुकडे ठेवायचे ते कोरबर प्रत्येकाच्या ताटावर. मग एक दोन पाहुणे असतील, चार असतील, काय असेल ते त्याच्यावर ठेवायचे ते. आणि बाकी सर्व तुकडे आहेत ते चांगले ठेवायचे, चांगले असणारे, आणि वर तशा पद्धतीनं करायची. मग खूप वेळा पाहुणे ते बरेच पाहुणे आले, ती काय करायची, ती वरला करपलेला जो पोळीचा तुकडा आहे कोरबर ते बाजूला काढायची आणि बाकीच्या पोळ्या खायत असत. आणि ती बाई समोर बसायची आणि निरीक्षण करायची. म्हणजे मुला मुलगा मुलगा काय करतो, म्हणजे मुलाचा बाप काय खातो का, काय करतो, काढतो का बाजूला, हे सर्व निरीक्षण करायची. मग असे कित्येक पाहुणे येऊन गेले. बऱ्याच पाहुण्यांनी काय केलं, ती जी कोरबर तुकडा आहे ते बाजूला काढायचे ताटात आणि बाकीचे खायचे ते. मग त्यावेळेसच ती ठरवायची की इथे मुलगी द्यायची नाही. मग जीव घालायची, पुढे मुलगी सुद्धा दाखवत नसत. मग जेवण झालं की मग मुलगी दाखवण्याचा प्रोग्राम वगैरे असं म्हणाय चालू झालं. ती म्हणायची नाही मला तुमचं स्थळ पसंत नाही. पाहुणेली वाटायचं की अरे हिनं कधी पाहिलं आपलं काय नेमकं पाहिलंय, ही मुलगी का द्यायची नाही म्हणते, अगं मुलगी दाखवत का नाही. पण ती जायचे पाहुणे, नाही म्हटल्यास काय. असे कित्येक पाहुणे तिनं असेच लावले, जीव घालायची, प्रत्येकावरती कोरबर म्हणजे करपलेला तुकडा ठेवायची, ही तिची पद्धतच. मग कित्येक पाहुणे येऊन येऊ गेले, पण तिनं कुठं मुलगीच दिली नाही. मग एक पाहुणा असाच आला, मुलगा त्याचा वडील मुलगी पाहण्यासाठी. मग तिथं ठरलेलंच होतं, अगोदर जीव घालायचं आणि नंतर मुलगी दाखवायचा प्रोग्राम नंतर करायचा. मग पाहुण्याला बसवलं, बापलेक बसले जेवायला, आणि मग आहे त्या पद्धतीप्रमाणे तिनं चांगल्या पोळ्याचे तुकडे खाली ठेवले आणि करपलेले पोळीचा एक कोरबर तुकडा वर ठेवला. आणि झालं आहे तसं तिचा प्रोग्राम. मग जेव हा जेव्हा म्हटली, भाजी भात व्यवस्थित सर्व केलेलं होतं. मग मग काय केलं मुलानं, ती पोळीकडे बघितलं आणि त्याच्या पप्पाकडे असं नुसतं अशा नजरेनं बघितलं, म्हणजे हात लावला तर पोळीला आणि पप्पाकडे बघितलं. पप्पांनी खुणवलं त्याच्या वडिलांनी असं म्हणजे खा. आणि ती बाई सर्व निरीक्षण करत होती समोर बसून, जीव वाढत होती ना ती समोर बसून निरीक्षण करत होती की समोर बसून काय करतायत काय नाही. मग ते त्याच्या वडिलांनी मी खा मुलांना मी खा मुलांना बी खाल्ला ते वरला ही करपलेला जो तुकडा होता तो कोरबर, आणि त्याच्या वडिलांनी पण खाल्ला. मग त्या बाईनं मनोमन ठरवलं की इथे मुलगी द्यायला काहीच अडचण नाही. मग तिने ठरवलं. मग लगेच जेवण वगैरे केलं सगळं, की मुल जेवण केलं की लगेच मुलगी पसंतीचं का मुलगी चांगली होती, तर म्हणली मुलगी जेवल्या उठल्या कीच म्हणली मला तुमच्या इथे मुलगी द्यायची आहे, तुम्ही काही अटी टाकल्या तर मला तुमच्यातच मुलगी द्यायची. म्हणलं ठीक आहे. मग ती मुलगी दाखवली पसंतीचं. मग त्या पाहुण्यानं विचारलं की बाबा तुम्ही तर मी असं ऐकू नये की तुम्ही मुलगीच दाखवत नाहीत म्हणे, पाहुण्याला जीव घालता आणि न नाहीतर नापसंती म्हणून सांगता. नेमकं मला एक थोडक्यातून तुमच्याकडून जरा जाणून घ्यायचं नेमकं की तुम्ही काय करता, नेमकं काय परीक्षा घेता नेमकी तुम्ही. मग त्या बाईनं सांगितलं, म्हणजे दादा असं आहे त्याचं की आता मी मुद्दाम होऊन करपलेली पोळी वर ठेवत ती, आणि तुम्ही मंडळी दोघांनी तुम आपल्या ह्या तुमच्या मुलाने तुमच्याकडे किंचित पाहिलं, म्हणजे हात लावला पोळीला आणि किंचित पाहिलं तर तुम्ही असं केलं, खुणवलं खा म्हणून, आणि तुम्ही बी खाल्ली, मुलाने खाल्ली, आणि बाकीचं तर खाली मी चांगल्याच ठेवलं, तर मुद्दाम म्हणून मी करपलेली पोळी करत असे म्हणली. ती पाहुण्याने असं केलं म्हणजे नेमकं याचं कारण काय, म्हणजे असं का करत होता तुम्ही? त्याचं कारण म्हणजे मी असं मनात ठरवलं होतं की समजा माझ्या मुलीकडून उद्याच्याला पोळी करपली, काही चूक झाली, तुमच्या घरामध्ये काही चूक झाली तर समजून घेताल. ज्या अर्थी मुलीकडून उद्याच्याला स्वयंपाकात चूक झाली तरी तिला काही बोलणार नाहीत, तसं खाताल, समजून घेताल, तिला समजावून सांगताल, हे लक्षात आलं. कारण मुलांना जर उद्याच्या स्वयंपाक केला, मुलांना खाल्लं की मुलगा जर चिडचिड करा तर तुम्ही त्याला दाबताल की शांत बस, शिकत असतंय काहीतरी नवीन आहे ती, असं काही समजावून सांगता. आणि मुलगा हा तुमचा आहे ना तो ऐकण्यातला आहे, संस्कारित असल्यामुळे आई वडिलांचं म्हणणं ऐकतो, आपली तरकटी करत नाही, हे मला त्याच्यातून शिकायचं होतं, पाहून घे पाहून घ्यायचं होतं म्हटले.
तर तुमचा मुलगा हा तुमच्या ऐकण्यात आहे. उद्याची उद्या नवरा बायको जरी काही झालं, आमच्या मा माझ्या मुलीकडून काही चुकलं तर तुम्ही समजावून सांगता दोघांनाही की नाही, असं नसतं, ती मुलगी आपल्या बाहेर गावून आलेली, आई वडील सगळे सोडून आलेली आपल्याकडे, तिला समजावून घ्यावं लागतं, असं वगैरे गोष्टी समजावून सांगता. आणि मला समजावून सांगणारी माणसं हवी होती, कारण माझ्याकडे कुणी माणसं नाहीत, माझी मुलगी एकुलती एक आहे आणि त्याच्यामुळं मला हे असं घर पाहिजे होतं की जेणेकरून माझ्या मुलीला सांभाळून नेतील म्हणून. म्हणून मी म्हटलं तुमच्याकडून ती परीक्षा घेतली आणि तुम्ही त्या परीक्षेमध्ये पास झालात, म्हणून माझी मुलगी ही तुमच्या इथेच द्यायची आहे. आलं का लक्षात मंडळी तुमच्या, की पूर्वी असे काही गोष्टी करत असत परीक्षा. ही गोष्ट किस्सा जरी असला तरी फार चांगला आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला त्यांच्या वागण्यातून त्याच्यातून बऱ्याच गोष्टी कळत असतात सुरुवातीलाच. फक्त <coughs> आपण निरीक्षण करायला पाहिजे. असे चतुर लोक होते पूर्वी. आताचे लोक काय वरल्या त्याच्या चकपकवीवर जातात, त्याच्या इस्टेटीवर वगैरे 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 ह्याच्यावर जातात, पण ह्या गोष्टी पाहत नाहीत. तर नक्कीच तुम्ही हा संदेश आहे तुम्ही डोक्यात ठेवावा आणि म्हणजे असं करा असं नाही म्हणायचं, पण अशा पद्धतीने निरीक्षण करा. तुमची मुलगी असेल तर त्या घरची माणसं कशी आहेत, व्यसनाधीश आहेत का, तुम्ही इस्टेटीकडे पाहू नका. इस्टेट ही महत्त्वाची नसते, ते जगण्यापुरतं असेल तरी चालतं. फक्त मुलगा निर्व्यसनी असावा, व्यसन करणारा नसावा आणि आईवडिलाच्या ऐकण्यात असावा, समजावून घेणारा असावा, आईवडील पण चांगले असावे त्याचे, कारण आपली मुलगी तिथे द्यायची आहे, त्यांनी सांभाळून घ्यावं. अशा गोष्टी ही अवश्य पाहाव्यात आणि मुलगी तिथे द्यावी. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम संपला. जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.